चेहऱ्यावर फाउंडेशन लावताना त्यामध्ये थोडेसे नारळाचे तेल मिक्स करून मगच फाउंडेशन चेहऱ्यावर लावावे. त्यामुळे चेहरा ड्राय होत नाही आणि मेकअप देखील जास्त वेळ टिकून राहतो. बाहेर जायचे पण केसांना कलर न केल्यामुळे केस सफेद दिसतात, तर अशा वेळेस सफेद झालेल्या केसांना हातावर काजळ घेऊन थोडे थोडे लावावे, त्यामुळे केस तात्पुरते काळे दिसतील. आयब्रोच्या केसांना व्हॅसलीन लावल्याने आयब्रोचे केस चमकदार होतात. लिपस्टिक आणि नेल पेंट फ्रीजमध्ये ठेवल्याने ते जास्त दिवस टिकतात आणि सुकत देखील नाही. ॲलोवेरा जेलमध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल मिक्स करून रात्री चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरचे डाग कमी होतात आणि चेहरा ग्लो करतो. कॉफी पावडरमध्ये 2 चमचे ॲलोवेरा जेल मिक्स करून चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरचे वांग नष्ट होतात. हिवाळ्यामध्ये मॉइश्चरायझर म्हणून नारळाचे तेल चेहऱ्यावर लावावे. एका वाटीमध्ये दही, काकडीचा रस, टोमॅटोचा रस आणि बेसन मिक्स करून 2 मिनिटे ह्याने चेहऱ्यावर मालिश करून चेहरा धुवून टाका. यामुळे चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो येतो आणि चेहऱ्यावर थंडावा देखील राहतो. ग्लिसरीनमुळे आपली त्वचा मऊ आणि मुलायम बनते, त्यामुळे कोणत्याही फेसपॅकमध्ये ग्लिसरीन मिक्स करून चेहऱ्यावर लावावे. चेहऱ्यावरील ब्लॅकहेड्स घालवण्यासाठी कोथिंबीरीची पेस्ट बनवून त्यात हळद मिक्स करून झोपण्याआधी चेहऱ्यावर लावावी आणि अर्ध्या तासाने चेहरा धुवावा, त्यामुळे ब्लॅकहेड्स नाहीसे होतात. थंडीच्या दिवसात आपल्या चेहऱ्याला नेहमी मालिश करावी. त्यासाठी तुम्ही कच्चे दूध, ऑलिव्ह ऑइल किंवा बदामाच्या तेलाचा वापर करू शकता. त्यामुळे त्वचा कोरडी पडत नाही आणि त्वचा मऊच राहते. फाउंडेशनमध्ये किंचित हळद मिक्स करून लावल्यास चेहऱ्यावर खूपच छान निखार येतो आणि मेकअप जास्त वेळ टिकतो. त्याच लिपस्टिकची नवीन शेड बनवायची असेल तर लिपस्टिक लावल्यावर त्यावर बोटाने हायलायटर लावावे. चेहऱ्याला सारखे सारखे हात लावू नये, त्यामुळे इन्फेक्शन होऊन चेहऱ्यावर फोड्या येऊ शकतात. लिंबू कापून डायरेक्ट चेहऱ्यावर कधीही रगडू नये, त्यामुळे चेहऱ्यावर वांग येतात आणि चेहऱ्याची जळजळ देखील होते. नखावर व्हॅसलीन लावून चोळावे, त्यामुळे नखावरची घाण निघून जाते. चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करण्यासाठी चिया सीड्सच्या पेस्टमध्ये दूध मिक्स करून ती पेस्ट चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या लगेच कमी होतात. तुमची त्वचा खूपच कोरडी असेल तर रात्री झोपताना नारळाचे तेल चेहऱ्यावर लावून झोपावे. रोज सकाळी आंघोळ करताना अर्धा टोमॅटो कापून त्यावर हळद आणि साखर टाकून त्याने चेहऱ्यावर मालिश करावी, त्यामुळे चेहऱ्यावर नैसर्गिक ब्लीच होते आणि ब्लॅकहेड्स कमी होतात. शॅम्पूमध्ये ॲलोवेरा जेल मिक्स करून लावल्याने केस मुलायम होतात आणि कोंडा देखील कमी होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.